अमळनेर येथील पूज्य साने गुरुजी माध्यमिक व इतर नोकर वर्गाची सहकारी पतसंस्था मर्यादित, जिल्हा जळगाव, तालुका अमळनेर या पतसंस्थेचे मतदान होऊन मतमोजणी दरम्यान सहकार पॅनलचे उमेदवार विजयी. पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक पतसंस्थेची सन 2023-24 ते सन 2028-29 पंचवार्षिक निवडणूक झाली. मतदान प्रक्रिया दिनांक 18/2/24 रोजी रविवारी सकाळी 8 ते 4 या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडली, तर लगेच त्या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होऊन सहकार पॅनलचे व माऊली गजानन या दोन्ही पॅनलमध्ये लढत झाली, ज्यात प्रामुख्याने 10 जागांसाठी निवडणूक घेण्यात आली. सहकार पॅनलचे पाच व एक बिनविरोध असे सहा जणांचा दणदणीत विजय झाला. विरोधी पॅनल पाच जागांवरती समाधान मानावे लागले. सर्वसाधारण गट प्रमुख सुशील कुमार बदाने, महेश वसंतराव नेर पगारे, महिला गट सविता बबनराव बोरसे, मंदाकिनी नवल बाबरे हे सर्व उमेदवार सहकार पॅनलचे विजयी झाले. माऊली गजानन पॅनलचे ओबीसी गटातून राजेंद्र श्रीराम पाटील आदी सदस्य विजयी झालेत. ओबीसी गटातून राजेंद्र श्रीराम पाटील आदी सदस्य विजयी झालेत. निवडलेले उमेदवार व त्यांचे सहकारी यांनी एकच मोठा जल्लोष केला होता.
बाहेर यावं लागेल. काय
सांगावं लागायचं आम्हाला.